नमस्कार मित्रांनो, शिवसेना कोणी फोडली? छगन भुजबळ यांचा शरद पवारांवरती खळबळजनक दावा आणि हा दावा कसा लागला आहे हे आपल्या चॅनलवरती आपण बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिवसेना फोडण्याचे पुण्यक्रम शरद पवार यांनी केलं. मी तर 36 लोकांच्या सह्या झाल्यानंतर शेवटी गेलो. शिवसेना फोडण्याचं काम त्यांनी केलं, असा खळबळजनक दावा छगन भुजबळ यांनी केला आहे. ते येवल्यातील प्रचार सभेत बोलत होते. यावेळी त्यांनी तेलगी प्रकरणाबाबतही मोठा गॅसस्फोट केला आहे आणि तो आपण बघणार आहोत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिग्गज नेते तथा मंत्री छगन भुजबळ यांनी प्रचार सभेत माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या आरोपांना उत्तर देताना अनेक खळबळजनक दावे केले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मला नगरसेवक महापौर केलं, याबद्दल मी अनेकदा त्यांचे आभार मानले आहेत. आता शरद पवार काय बोलते मला कळत नाही. शिवसेना फोडण्याचे पुण्यक्रम शरद पवार यांनी केलं. मी तर 36 लोकांच्या सह्या झाल्यानंतर शेवटी गेलो. शिवसेना फोडण्याचे काम त्यांनी केला, असा खळबळजनक दावा छगन भुजबळ यांनी केला. मी काय फोडू शकत नव्हतो, माझ्यात काहीतरी असेल म्हणून मला बाळासाहेबांनी महापौर केलं, म्हणूनच तुम्ही मला मंत्री केलं. बदनाम करण्यासाठी निवडणुकीत बोलतात, अशी टीका छगन भुजबळ यांनी केली. 2004ला मुख्यमंत्री केलं असतं बरं, मला केलं नाही. RR Patil, Ajit Dada यांना का नाही केलं? सुधाकरराव नाईक यांना पवारांनी मुख्यमंत्री केलं तेव्हा ते दिल्लीत गेले होते. नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात गेले होते. नाईक यांच्याशी टोकाचे मतभेद झाले तेव्हा दंगे झाले होते. नरसिंहराव यांनी शरद पवारांना महाराष्ट्रात पाठवले. मुख्यमंत्री झाल्यावर वरचढ होतात म्हणून त्यांनी ना भुजबळ, ना RR Patil, ना अजितदादाला मुख्यमंत्री केलं, असं छगन भुजबळ हे म्हणाले. छगन भुजबळ यांचा मोठा गॅसस्फोट, याकडे आपण थोडा लक्ष देऊया. शरद पवार कधीपासून भविष्य पाहायला लागले? मला काही दोष नसताना तेलगी प्रकरणात उगाच गोगवलं गेलं. ऑफिसमधला वाद होता, मला राजीनामा द्यायला लावला. हल्ला झाला मला माहीत नव्हते. लोक चिडले म्हणून सांगितलं. प्रफुल्ल पटेल यांनी ताबडतोब बोलून घेतलं. पटेल म्हणाले राजीनामा द्यायलाच पाहिजे. मी राजीनामा द्यायच्या आधी त्यांनी राजीनामा देणार म्हणून जाहीर करून टाकलं, असा गॅसस्फोट छगन भुजबळ यांनी केला. काही घटना विचित्र वाईट घडत होत्या. मुकेश गांधी यांनी मला तेव्हा मदत केली. सुप्रीम कोर्टात गेलो. तेलगी प्रकरण 3 ते 4 राज्यातील होतं. सीबीआयकडे प्रकरण होतं. तेव्हा वाजपेयी सरकार होतं. इथे माझं सरकार होतं. तेव्हा माझ्या मागण्या होत्या. इथे नको तिकडे द्या. सीबीआयकडे मॅटरमध्ये तक्रार गेल्यावर हे प्रकरण सांगितलं.
समीर भाऊलाही बोलवलं, गाडीवर कागद गोळा झाले, पण भुजबळ नाव एकाही कागदावर नव्हतं असा दावा भुजबळांनी केला. देवाच्या कृपेने वाचलो याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. भुजबळांचा ग्राफ चढत होता, तो खाली आला. माझ्या मनात शंका होती तर बाकीचे होते, कुणालाही मुख्यमंत्री केलं नाही. सुधाकर नाईक यांचे उदाहरण डोळ्यासमोर आहेत. आज सर्व बोलणार नाहीत. काँग्रेसचा विरोधी पक्षनेता one man army Shiv Sena Bhajap विरोधात लढत होता. माझ्यावर प्रचंड मोठा हल्ला झाला. मी देवाच्या कृपेने वाचलो. बाळासाहेब माझी टिंगल करत होते. लाखोबा म्हणाले, काही काळ मी भांडलो पण नंतर जाऊन भेटलो, अशी आठवण छगन भुजबळ यांनी सांगितली. काँग्रेसने तुम्हाला बाजूला केलं तेव्हा भुजबळ पहिला माणूस तुमच्या बरोबर होता. कलमांडी वासनिक होती, सगळेच मला बोलत होते जाऊ नका, पुढचा मुख्यमंत्री करणार होतो. मला काही दिले असेल तर मी लढलो म्हणून, असं छगन भुजबळ म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.